नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रमाणबद्ध असा मार्केटसारखा खमण ढोकळा. अगदी नवशिकेसुद्धा सहज आणि जाळीदार ढोकळा बनवतील. साध्या सोप्या पद्धतीने ढोकळा तयार होईल आणि ढोकळ्यासाठी लागणारे जे साहित्य आहे तेही आपण इथे एकदम प्रमाणबद्ध घेतले आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी ढोकळ्यासाठी जे बेसन घेतले आहे ते एक वाटी एवढे आहे, पण वाटी भरताना मी अगदी हलक्या हाताने ही वाटी भरली आहे आणि याच वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेणार आहे. बेसन भरताना अगदी हलक्या हाताने भरले आहे. तर आता हे बेसन आपण गाळून घेऊयात. त्यासाठी मी एक मोठं भांडं घेतलं. आता यावर गाळण ठेवून यात बेसन पीठ घालून आपण गाळून घेऊयात. बेसन गाळूनच घ्यायचे आहे, ही पद्धत मात्र नक्की करायची आहे. तुम्ही जर जास्त ढोकळा बनवत असाल किंवा घरातील कुठलंही मोठं भांडं घ्याल तर अगदी हलक्या हातानेच भरून घ्या. आता ह्या मोठ्या भांड्यात मी बेसन गाळून घेतलं होतं, पण आपण जर यातच हे मिक्स केलं तर सर्व भांड्यालाच लागून जाईल. म्हणून आपण काय करूयात की आता या दुसऱ्या भांड्यात घेऊयात. तर सर्व पीठ मी या लहान भांड्यात, मध्यम जे भांडं होतं त्यात घातलं. आता हे थोडंसं बाजूला ठेवूयात आणि साहित्य पाहूयात. तर बेसन एक वाटी घेतलं होतं, त्यासाठी मी इथे रवा घेतला आहे दोन चमचे आणि त्याचबरोबर घेतले आहे दोन ते तीन चमचा एवढं तेल, एक चमचा पिठी साखर, अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस किंवा एक चमचा लिंबाचा रस, दोन ते तीन हिरव्या मिरच्यामध्ये अशा चिरून घेतलेल्या, एक चमचा मोहरी, एक चमचा तीळ, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ. आता सोबतच घेतले आहे मी दही. ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतले होते त्या वाटीनेच मी अर्धी वाटी एवढं दही घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. सोबतच इथे इनोचं एक पाकीट घेतले, जे लहान इनोचं पाकीट असतं तेच घेतले. आता एका भांड्यात आपण जे बेसन घालून घेतलं होतं त्यात रवा घालून घेतला आणि सोबतच इथे घालूया अर्धी वाटी एवढं दही. ज्या वाटीने बेसन मोजून घेतलं त्याच वाटीने दहीसुद्धा मोजायचे. अर्धी वाटी एवढं दही घेतलं. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्याचबरोबर घालूया अगदी चिमूटभर हळद. हळद जास्त नाही घालायची, तर थोडीच हळद घालायची. त्यानंतर तेल घालून घेतले आणि आता घालूया तिथे पिठी साखर. सोबतच घालूया अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस किंवा एक चमचा एवढ्या लिंबाचा रस. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला दह्याच्या ओलाव्यामध्येच हे बेसन चांगले मिक्स करून घ्यायचं.
तर आता दह्यामध्येच आपण हे बेसन असं मिक्स करून घेतलं, म्हणजे पाण्याचा अंदाजही आपल्याला बरोबर येतो. तर ज्या वाटीने आपण दही मोजलं त्याच वाटीने अगदी अर्धी वाटी एवढं पाणी घेऊयात. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी. जर दहीही ओलसर असलं जास्त तर पाणीही कमी बसू शकतं, म्हणून अर्धी वाटीपेक्षा एक ते दोन चमचे कमी पाणी घ्यायचं. तर अर्धी वाटीपेक्षा कमी पाणी घेऊन मी सर्वच यात घातलं. तुम्ही हवं तर थोडं थोडं करून अर्धी वाटी पाणी असं ॲड करा आणि चांगलं दोन ते तीन मिनटं एकसारखं हे फेटून घ्या. तर मी इथे एकसारखं सलग एक तीन चार मिनटं फेटून घेतलं. आता एक पंधरा ते वीस मिनटं हे पीठ मुरू देऊयात. तोपर्यंत आपण इथे प्लेटला तेल लावून घेऊयात. ज्या भांड्यात आपण ढोकळ्याचे मिश्रण घालणार आहोत त्या भांड्याला असं तेल लावून बाजूला ठेवायचे, म्हणजे ही तयारी पीठ मुरते तेव्हाच करायची. आणि गॅसवर पाणी गरम करायला सुद्धा मी ठेवून घेतले. त्यात थोडीशी लिंबाची फोड घातली म्हणजे कढाई काळी नाही होणार. आता एक पंधरा ते वीस मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर बरोबर आपले इथे सतरा अठरा मिनिटं झाली आहेत. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर एकाच दिशेने आपल्याला हे अजून एकदा फेटून घ्यायचं आहे. एकाच या दिशेने फेटायचं, या दिशेने नाही तर एकाच दिशेने आपण हे फेटून घ्यायचं. सुरुवातीलाही फेटताना एकाच दिशेने फेटायचं. आता पुन्हा एकदा फेटल्यानंतर आता आपण जे इनोचं पाकीट घेतलं होतं त्यातलं सर्व इनो यात घालूया. बरोबर इथे एक चमचा एवढं हे इनो येतं. तर एका वाटीसाठी मी एक पाकीट वापरलं. आता यावर थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे काय होतं की इनो सक्रिय होतो आणि लवकर लवकर हे एकाच दिशेने पुन्हा फेटून पटापट हे ज्या प्लेटला आपण तेल लावून घेतलं होतं त्यात घालायचं. मात्र अजिबात उशीर नाही करायचा, नाहीतर इनो सक्रिय झाल्यावर निष्क्रिय होऊ शकतं, ॲक्टिवेट झाल्यावर इनो डिॲक्टिवेटही होऊ शकतो. आता हे सर्व चमचाने काढून घेऊयात, म्हणजे भांड्यालाही अजिबात राहणार नाही. आता या मिश्रणाची प्लेट अशी थोडीशी उचलायची, म्हणजे हलक्या हाताने अशी एकसारखी टॅप करायची, म्हणजे ज्यात जे बुडबुडे आहे तेही निघून जातील, एकसारखा ढोकळा होतो. आता पाणी खळखळ उकळले, स्टँड ठेवून घेतलं, यावर प्लेट ठेवूयात आणि झाकण ठेवूयात. तर पंधरा ते सोळा मिनिटासाठी मध्यम आचेवर हा ढोकळा शिजू देऊयात. पाणी मात्र खळखळ उकळल्यावरच प्लेट ठेवायची. आता एक सोळा ते सतरा मिनिटांनी झाकण काढूयात. तर ढोकळा मस्त असा वरती फुलून आलाय. आता चेक करून पाहूयात. तर सुरीच्या मदतीने अशा ढोकळ्याला मध्येच मी सुरी घातली तर मस्त क्लीन निघाली सुरी, म्हणजे ढोकळा शिजला आहे. मध्ये आच कमी लागते म्हणून मध्येच चेक करायचा. आता ढोकळा आपण खाली उतरवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त असा ढोकळा जाळीदार झाला आहे. तर आता ढोकळा आपण इथे एकदम थंडगार होऊ द्यायचा आणि मगच कट करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा ढोकळा वरती फुलून आलाय आणि छान अशी जाळी आली आहे ढोकळ्याला.
ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण इथे ढोकळ्यासाठीची फोडणी बनवूयात. तर कढाईमध्ये मी दोन ते तीन चमचे एवढं तेल घातलं. तेल गरम झालं की आता यात घालूया मोहरी. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर कढीपत्त्याची पानं, मध्ये चिरा देऊन घेतलेली हिरवी मिरची, तीळ आणि आता तीळ उडेल म्हणून असं काही सेकंदांसाठी झाकण ठेवूयात. तडका मस्त असा चरचरीत झाला, ही फोडणी चांगली चरचरीत झाली की यात पाणी घालूयात. इथे दोन वाटी एवढं मी पाणी घालून घेतलं आणि आता यात घालूया एक चमचा एवढी साखर. साखरेचं प्रमाण थोडंसं कमी अधिक करू शकता आणि थोडंसं मीठ. त्यानंतर घालूया एक पाव चमचा एवढा लिंबाचा रस किंवा एक पाच ते सहा लिंबाच्या रसाचे थेंब मिक्स करून घेतलं आणि आता याला उकळी येऊ देऊयात. आता हे उकळतंय तोपर्यंत आपण इथे ढोकळा चेक करूयात. तर ढोकळा असा आधी सोडवून घेऊयात कळानी. अशा ह्याच्या ह्या कळा आहेत त्या मोकळ्या करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता सहजच ढोकळा सुटतोय, ढोकळा असा सहजच निघतोय. हे पहा, आता हा ढोकळा उचलून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता सहज असा ह्या ढोकळ्याने प्लेट सोडली आहे. तुम्ही दुसऱ्या बाजूनेही पाहू शकता मस्त असा जाळीदार ढोकळा झाला आहे. आता ढोकळा आपण कट करून घेऊयात. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता कट करतानाच मस्त असा स्पॉन्जी हा ढोकळा झाला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे ढोकळ्याचे पीस करू शकता. आता दुसऱ्याही बाजूने आपण असा आयात आकृतीमध्ये ढोकळा कट करून घेतला. तुम्ही चौकोन शेपमध्येही कट करू शकता. आता यावर घालूया आपण फोडणी. मस्त अशी मोहरीची खमंग फोडणी यावर चमच्याने ओतून घेऊयात. तर सर्व बाजूने ही फोडणी अशी घालायची आहे. काय होतं की जसं जसा वेळ जातो तसं तसा ढोकळा असा कोरडा होतो, म्हणजे त्याच्यात जो ओलावा आहे तो कायम राहिला पाहिजे. त्यासाठी हे आंबट गोड पाणी जर आपण घातलं तर ढोकळा बराच वेळ असा मऊसूत आणि जाळीदार राहतो. शिवाय बेसन आहे, जसं जसं वेळ जाईल तसं तसं ते कोरडं होतं. थंड झाल्यावर एकदमच तो घशात अडकल्यासारखा होऊ नये म्हणून यावर ही फोडणी नक्की घाला, म्हणजे यात ओलावा कायम राहील आणि मस्त असा हा स्पॉन्जी ढोकळा होतो. तुम्ही पाहू शकता आपण एक पीस उचलला तर जाळीदार असा ढोकळा झालाय. वरूनही मस्त स्पॉन्जी आणि मऊसूत जाळीदार असा हा ढोकळा तयार होतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवला तर या प्रमाणात नवशिकेसुद्धा अगदी सहज बनवतील. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.